नमस्कार, मी माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहेत. आज आपण एक सत्यकथाच पाहणार आहोत. आमच्या शेजारी एक कुटुंब राहायला आले होते. त्यांचे नातेवाईक फारसे जवळचे नव्हते. आर्थिक अडचणींमुळे त्यांच्याशी कोणी संबंधही ठेवत नव्हते. घरात साधेपणा, मनाने मात्र मोठे. दोघे मायलेक होते. मदतीला तत्पर आणि प्रत्येकाशी प्रेमाने बोलणारे. तसं त्यांचं आयुष्य कठीण होतं, पण त्यांनी कधी तक्रार केली नाही. त्यांच्या मुलाला आम्ही लहानपणापासूनच पाहिलं होतं. शांत, समजूतदार आणि जबाबदार. त्याच्या चेहऱ्यावर कायम काळजी असायची. काळ पुढे सरकला आणि त्या मुलाचं लग्न जमलं. त्यांच्या घरात आनंद होता, तसा गहिवरही होता. आम्ही त्यांच्यासोबत त्यांच्या आनंदात सहभागी झालो. त्या मुलाच्या हातावर मेहंदी काढली. लग्नाच्या दिवशी आम्ही मंडपात गेलो. आमच्याशिवाय कुणीही नातेवाईक आले नव्हते. नातेवाईक असे सुद्धा असू शकतात हे त्या दिवशी मला कळले. त्या मावशीच्या डोळ्यात सतत अश्रू वाहत होते. आम्ही त्यांच्याजवळ गेलो. त्यांच्या आवाजाला थरथरला. त्या म्हणाल्या, तुम्ही आलात म्हणून आमच्या लग्नाला शोभा आली. तो मुलगाही लग्नाच्या वेळेस खूप रडला. त्याच्या डोळ्यातून आनंद नव्हे तर अनेक वर्षांचा संघर्ष, नाती तुटल्याची वेदना आणि नव्या आयुष्याची सुरुवात अशा अनेक भावना वाहून गेल्या. त्या दृश्याने माझ्या मनावर खूप खूप स्पर्श केला. मला जाणवलं, दुसऱ्यावर हसणं खूप सोपं असतं, दुसऱ्यांसाठी रडता पण आलं पाहिजे. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणं, त्यांच्या वेदनेला समजून घेणं आणि त्यासाठी मनापासून रडणं हीच खरी माणुसकी आहे. त्या दिवशी मला खूप समाधान मिळालं. आपला ज्या लोकांशी फारसा संबंध नसतो त्यांच्यासाठी आपलं मन भरून येऊ शकतं. त्यांच्या आयुष्यातल्या छोट्या आनंदाचा भाग होणं हीच खरी जडणघडण आहे. नाती रक्ताची असो वा नसो, त्या दिवसाची आठवण अजूनही माझ्या मनात ताजी आहे. वाटतं दुसऱ्यांवर हसणं किती सोपं आहे, पण रडणं खूप अवघड आहे. ते रडता आलं पाहिजे, हीच खरी ताकद आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब.